ठाण्यातील महागिरी कोळीवाडा येथील एकविरा मित्रमंडळ हॉल येथे महागिरी शिवसेना शाखा, शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि सचिन चव्हाण मित्रपरिवार यांच्या वतीने शिवसेनेचे उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस सुरुवातीला सचिन चव्हाण यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत केक कापून वाढदिवस साजरा केला. तसंच वाढदिवसानिमित्त धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी शक्तीस्थळावर जाऊन दर्शन घेतलं. यावेळेस गरजू नागरिकांना आंदोलन देखील करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 22मधील पाचवी ते 12वीपर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्याचप्रमाणे 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी खासदार श्री राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, समाजसेविका ऋता आव्हाड, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पण दरवर्षी या वाढदिवसाच्या निमित्ताने गेली 10 वर्ष या विभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा सोहळा आम्ही करत आलेलो आहोत. सकाळी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या समाधीकडे जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केलं, नतमस्तक झालो. दिघे साहेबांनी जो त्या ठाणे जिल्ह्यामध्ये समाजसेवेचा वसा घेतला आहे, त्याचा एक अंश फक्त आम्ही आमच्या आयुष्यामध्ये घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष या विभागामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने सामाजिक उपक्रम गेली अनेक वर्षे आम्ही करत आलेलो आहोत. त्याच्यामध्ये मोफत आरोग्य शिबिर असेल, तरुणांसाठी क्रिकेटच्या स्पर्धा असतील, त्याचबरोबर दोन धर्मांना जोडणारा हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा गेली 12 ते 15 वर्ष आम्ही करत आलेलो आहोत. 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण ही भावना जर कोण जोपासत असेल तर ते फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ही भावना जोपासतोय. त्याच अनुषंगाने आणि सध्या जे चाललेलं आहे वातावरण, हे वातावरण कुठेतरी चांगलं व्हावं, या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला चांगले दिवस यावेत आणि जे काही सक्ती करणं चाललेलं आहे, अन्याय करणं चाललं आहे, या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम हे आम्ही या माध्यमातून करणार.